प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सावनीला पूर्णपणे अडकवण्याचा प्लॅन झालेला असतो आणि मुक्ता सावनीची भेट घेत तिला सांगते, तुझा खेळ संपलाय सावनी, आता तू कोणत्याही बाबतीत काहीही करू शकत नाहीयेस. सावनीला ती सांगते, आम्हाला सगळं समजलंय, तू वकिलांना या सगळ्यामध्ये जे काही करायला लावलंयस ना ते सगळं सगळं आणि सगळं आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सावनी म्हणते, मी काय वकिलांना करायला लावले? यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता तिला, हे बघ, मला सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. तू न वकिलांना पैसे उकळण्यासाठी 25 करोड आणि हे मागितलेस ना, अगं तुला काय वाटलं या सगळ्यामध्ये हर्षवर्धन हा सगळा मूर्खपणा त्याच्यामुळे बाहेर आलेला आहे. यावरती सावनी सांगते, हर्ष आणि माझा संबंध काय? यावरती मुक्ता म्हणते, अजून किती खोटं बोलशील? अगं खऱ्या अर्थाने हर्षवर्धनने सगळं सगळं सांगून टाकलेलं आहे. हर्षवर्धनने दारूच्या नशेमध्ये मिहिकाला सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. कारण मिहिकाला त्यांनी सांगितलंय की सावनीचं बिलसुद्धा त्यांनी भरलेलं आहे. सावनीचं बिल भरून त्यांनी या सगळ्यामध्ये तुझं जे काही कारस्थान आहे, तुम्ही कशा पद्धतीने खोटे रिपोर्ट तयार केलेत हे सगळं आम्हाला समजलंय. यावरती सागर म्हणतो, हो, तुझ्याच हर्षने सगळं सांगितलेलं आहे. असं म्हणत सगळा खोटारडेपणा आता सावनीच्या सारखा या दोघांनी केलेला असतो. सावनी गडबडते, हे काय चाललंय, म्हणजे हर्षने इतका मूर्खपणा कसा काय केला? असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये हर्षवरती चिडते. ती हर्षला कॉल करते. हर्षला कॉल करून ती विचारायला लागते, हर्ष तू या सगळ्यामध्ये काय केलंयस? तू मिहिकाला दारूच्या नशेत काही सांगितलंस का? हर्ष म्हणतो, नाही नाही, मी दारूच्या नशेत का काही सांगेन, मी काहीही सांगितलेलं नाहीये. सावनी म्हणते, पण मुक्ता मला. यावरती हर्ष तिला सांगायला लागतो की नाही ग, ती तुला काहीतरी खोटं नाटं सांगत असेल आणि त्यामुळे हे सगळं घडलेलं असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी निश्चिंत होते. पण त्याच वेळेला हर्षला आठवतं की मिहिकाने आपल्याला बोलली होती, मिहिका बोलली होती की काहीही झालं तरी तुझं भांडं मी फोडून राहीन. आणि त्यामुळे कदाचित मिहिकाने जर का मीडियासमोर खरंच काही रिपोर्ट दिले असतील तर, मी प्यायल्यावरती काही बरळलं असेल तर, मग तो मिहिकाकडे येतो आणि मिहिकाला विचारायला लागतो, मिहिका मला एक गोष्ट सांग, तू या मुक्ताची मदत करण्यासाठी काय केलेलं आहेस? यावरती मिहिका म्हणते, मी काही करीन, मी तुला ऑलरेडी सांगितलेलं होतं, मी सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला मुक्ताताईची मदत करायची आहे. तू मुक्ताताई आणि आता सागर जिजू या दोघांनाही त्रास देण्यासाठी जे काही करतोयस ना त्या सगळ्यामध्ये मी तुझी साथ देणार नाही. त्यामुळे हर्षला वाटतं काहीतरी गडबड आहे, मिहिकाने काहीतरी सत्य सांगितलेलं आहे. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ताने आपला फौजफाटा तयार केलेला असतो आणि या सगळ्या आता ती सागरला सांगते, हे बघा आपण ना बरोबर रीतीने डाव साधायचा आहे.
याच्यामध्ये सगळे कपडे वगैरे आहेत. सागर म्हणतो, कपडे कशासाठी? यावरती मुक्ता सांगते, आपण या सगळ्यामध्ये ना मीडियाला वगैरे उभं करायचं आहे, पण सावनीला आधी विश्वास द्यायला पाहिजे. सावनीला या सगळ्यामध्ये सांगितलं पाहिजे की काहीही झालं तरी आता हर्षने आपल्यापर्यंत ते स्टेटमेंट पोचवले. सागर म्हणतो, ते कसं काय? मुक्ता सांगते, हे म्हटलं ना तुम्हाला मी, याच्यामध्ये प्रॉपर्टी आहे सगळी, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं सामान आहे आणि पुढचा डाव सुरू होत. मग आता मुक्ता सावनीला सांगते, हा बघ मोबाईल, या मोबाईलमध्ये असलेला व्हिडिओ बघ, हर्षवर्धनने सगळं कबूल केलेलं आहे. असं म्हणत पाठमोरा हर्षवर्धनचा सगळा व्हिडिओ मी केलाय असं ती सांगते. ती सांगते की ज्या वेळेला हर्षवर्धन आमच्या इथे आला होता ना, ज्या वेळेला आमच्याकडे मीटिंगसाठी आला होता, तेव्हा त्याने तुला कॉल केला होता. तुला कॉल केल्यावरती तो जे काही बोलत होता ते सगळं मी रेकॉर्ड केले. आता सावनी गडबडते आणि पाठमोऱ्या असलेल्या सागरला हर्षवर्धन म्हणून आता मुक्ताने जो व्हिडिओ केलेला असतो तो व्हिडिओ आता इकडे ती दाखवते. त्यावेळेला इकडे आता सावनी येते आणि सावनी आल्यावरती ती आता या सगळ्यामध्ये इथे येते आणि म्हणते, हर्षवर्धन काय केलंस तू हे सगळं? म्हणजे आता तू दारूच्या नशेमध्ये सगळं बरळून टाकलेलं आहेस. दारूच्या नशेमध्ये जे काही आहे नाही ते सगळी आपली इज्जत तू घालवून टाकलेली आहेस. त्यावरती हर्षवर्धन म्हणतो, काय काय बोलतोयस तू? असं म्हणत असतानाच आवाज बदलल्यावरती सावनी सांगायला लागते, अरे मी जे तुला सांगितलं होतं ना, म्हणजे आता आपण खोटे रिपोर्ट बनवूया आणि सागरचे खोट्या सह्या घेऊन ॲबॉर्शनचे रिपोर्ट करूया. खरं तर सागरला ॲबॉर्शन करायचं नव्हतं, पण डॉक्टरांनी सांगितलं होतं की माझा जीवाला धोका आहे म्हणून सागरने हे सगळं केलं होतं आणि त्याचाच आपण आता या जर का प्रकारे हे करायला घेतलो तर आपण सगळं खोटं बोललो होतो. आपण खोटं बोलून या सगळ्यामध्ये सागरला अडकवण्याचा प्रयत्न केला, हे तू सगळं बोलून टाकलेलं आहेस आणि मला पण या सगळ्यात अडकवलंस. त्यावरती मुक्ता सांगायला लागते आणि आम्ही पण सगळ्यांनी हे ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मीडिया सगळे समोर येतात आणि सावनी गडबडते. त्यावेळेला आता इकडे मुक्ता सांगायला लागते, काहीही काळजी करू नकोस, आम्ही या सगळ्यामध्ये रेकॉर्डिंग केलेलं आहे. सागर म्हणतो, तुझ्यासारखी हलकटबाई आता माझ्या मुलांची आई कधीच होऊ शकत नाहीये, तुला या सगळ्यामध्ये आम्ही आता सोडणारच नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हे सगळं चालू असताना सावनी आता इथे येते आणि आता ती सागरला सांगायला लागते, नाही खरंच मला या सगळ्यामध्ये अडकवू नको. यावरती मुक्ता आता सांगायला लागते, हे बघ तुला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रश्नच येत नाहीये. आता आम्ही तू किती खोटं वागतेस किंवा तू कशा पद्धतीने खोटारडेपणाने आता मुलांना आपल्या बाजूला घेण्याचा प्रयत्न करतेस हे सगळं आम्ही कोर्टाच्या समोर आता मांडणार आणि कोर्टामध्ये हे सगळं मांडल्यावरती आदित्यच्या कस्टडीसाठी आम्ही प्रयत्न करणार. सावनी गडबडते कारण तिच्या हातामध्ये आता असलेला एकमेव हुकुमाचा एक्का तो म्हणजे आदित्य असतो आणि जर आदित्यच आपल्या हातातून निघून गेला तर आपलं काही खरं नाही ही गोष्ट तिला आता समजलेली असते. मग ती हात जोडून उभी राहते, मुक्ता असं करू नकोस, जर आदित्य माझ्या हातून गेला तर या सगळ्यामध्ये माझ्या हातात आता कुणीच राहणार नाही, मी या सगळ्यामध्ये जगूच शकणार नाही. यावरती मुक्ता सांगते, काहीही झालं ना तरीसुद्धा आता मला तुझी दया बिलकुल येत नाही आहे, त्यामुळे तुझी दया येत नसल्यामुळे आदित्यची कस्टडी आम्ही घेणारच. सागर म्हणतो बस झालं. आणि मीडियासमोर सागर स्टेटमेंट देतो की ज्या वेळेला डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं ना की आम्हाला मुलगा मुलगी होणार आहे, म्हणजे मूल होणार आहे, पण ज्या वेळेला सांगितलं की मूल होणार त्यावेळेला सांगितलं की आई आणि बाळ या दोघांपैकी एकांनाच मी वाचवू शकतो, आई आणि बाळ हे दोघांपैकी एकच जण वाचू शकतं आणि त्यामुळे मी सही केली होती की आईला वाचवा म्हणून. त्यावरती मुक्ता सांगते, खऱ्या अर्थाने ही चुकी आत्ता झालेली आहे की आम्ही आईला वाचवण्याची त्यावेळेला सागरनी हे सगळं केलं होतं, हे सगळं करण्याची काहीच गरज नव्हती, खरं तर हिला त्याच वेळेला गेली असती तरी चाललं असतं, असं म्हणत मुक्ता मीडियासमोर सगळं स्टेटमेंट येते. सावनी आता हात जोडून पाया पडायला लागते, मुक्ता असं करू नकोस, मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू नकोस. पण त्याच वेळेला आदित्य लाईव्ह हे सगळं ऐकत असतो. आता आदित्य तिकडे येतो. आदित्य आल्यावरती आदित्य सांगण्याचा प्रयत्न करायला लागतो, मम्मा तू का वागलीस असं, पप्पांना बदनाम करण्यासाठी सगळं स्टेटमेंट द्यायची तुला काय गरज होती? मम्मा खरंच आता माझ्या नजरेतच तू पडलीस, जर काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुझ्यासोबत राहणारच नाही आहे, मला खरंच तुझ्यासोबत बिलकुल राहायचं नाही आहे. तू जे काही वागलेस ना पप्पांच्यासोबत त्याच्यामुळे आता माझं मन पूर्णपणे हे झालंय. पप्पांना हे असं सगळं वागताना तुला लाज नाही का वाटली, असं म्हणत आदित्य तिला ओरडायला लागतो. त्यावर सावनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, आधी बाळा ऐक ना, मी हे सगळं तुझ्यासाठी केलं. आदित्य म्हणतो, माझ्यासाठी? माझ्यासाठी माझ्या कुटुंबाच्या सोबत राहणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची होती, माझ्यासाठी सगळ्या फॅमिलीच्या सोबत राहणं हे महत्त्वाचं होतं. तू माझ्यासाठी नाही केलंस, तू स्वतःसाठी केलंस, तू स्वतःसाठी हे सगळं केलेलं आहेस आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता तुझ्याशी काहीही बोलायचंसुद्धा नाही आहे. तू जे काही वागतेस ना त्या गोष्टी मला कधी पटल्याच नाहीत आणि त्या गोष्टी मला आता या सगळ्यामध्ये अजिबात आवडल्या नाहीत. त्यामुळे सगळ्या मीडियासमोर आदित्यने सांगितलेलं असतं की मी माझ्या मम्माच्या सोबत आता राहणार नाही आहे, तर मला मुक्ता आंटीच्या सोबत राहायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी गडबड. सावनी आता सांगायला लागते, जर का आधीसुद्धा माझ्यापासून गेला तर काय करायचं? मग आता ती पुन्हा गयावया करायला लागते. त्यावरती मुक्ताने तिला ठाम सांगितलेलं, हे पेपर जर तुला वाटत असेल की मी या सगळ्यामध्ये आता आदित्यची कस्टडी फक्त घेऊन तुला जेलमध्ये पाठवू नये तर मुकाट्याने या पेपरवरती साईन कर.
जर तू या पेपरवरती साईन केलंस तर मी आदित्यची फक्त कस्टडी घेईन, तुला कोणत्याही प्रकारे आता काहीही त्रास दिला जाणार नाही किंवा तुला जेलमध्ये पाठवलं जाणार नाही. आणि यानुसार तुला ज्या वेळेला आदित्यला भेटायचं असेल त्यावेळेला तू आदित्यला भेटू शकतेस असं म्हणत इकडे आता इकडे मुक्ताने बरोबर तिला आता सगळ्या मीडियासमोर अडकवलेलं असतं. आता समोर मीडिया असल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता काहीही बोलता येत नसतं, कारण आदित्यची कस्टडी तर जाणारच, कारण कोर्टासमोर ज्या वेळेला हे सगळं येईल ना त्यावेळेला तिची आता छितू तर होणारच असते. त्यामुळे सावनी मधलाच मार्ग निवडते आणि ठीक आहे, मी तुला या सगळ्यामध्ये मुक्ता लिहून देते की आदित्यची कस्टडी तुझ्याकडे असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा तू लिहून दे नाहीतर नको देऊस, पण मी आजपासून माझ्या पप्पांच्या सोबतच राहणार, काहीही झालं तरीसुद्धा माझे पप्पा आणि मी आम्ही दोघंजणं एकत्र राहणार, मी माझ्या फॅमिलीसोबत राहणार. तू आता या सगळ्यामध्ये माझ्या आणि पप्पांच्या मध्ये बिलकुल येऊ नकोस असं म्हणत आता पूर्णपणे आदित्यने सावनीचा हात सोडलेला आहे आणि तो मुक्ताकडे आलेला आहे. आता खरंच सावनीने आदित्यची कस्टडी सोडले की यात पण तिचा काहीतरी घाणेरडा डाव असू शकतो, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.